समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील अंभेरी येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, कुरोलीच्या सिद्धेश्वर शिक्षण संस्थेचे खजिनदार विष्णुपंत शिंदे दादा यांचा अमृत महोत्सवी सत्कार सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी आमदार प्रभाकर घारगे, परमपूज्य शिवशंकर भारती महाराज, परमपूज्य परशुराम वाघ महाराज, माजी सभापती संदीपदादा मांडवे, माजी उपसभापती प्राध्यापक एस पी देशमुख, ज्येष्ठ नेते संभाजीराव फडतरे, सिद्धेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रामभाऊ देशमुख, रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष साहेबराव माने, उद्योजिका प्रीती घारगे पाटील, बाजार समिती संचालक सुनील फडतरे, पैलवान विकास जाधव, जालिंदर माळी, पोपटराव जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना श्री घारगे साहेब म्हणाले, विष्णुपंत शिंदे यांनी वेगवेगळे उद्योग व्यवसाय करत असताना नेहमी सामाजिक बांधिलकीला प्राधान्य दिले. सार्वजनिक जीवनात काम करत असताना अंभेरी गावचा विकास होण्यासाठी त्यांनी मोठं योगदान दिलं. त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन गावात माध्यमिक शाळा सुरू केल्यामुळे अनेक पिढ्या सुशिक्षित होण्याबरोबर मुलींच्या शिक्षणाची चांगली सोय झाली. उद्योग व्यवसाय बदलले तरी राजकारणात कधीही निष्ठा बदलल्या नाहीत. माजी आमदार केशवराव पाटील अण्णा यांच्यापासून आजपर्यंत ते आपल्याबरोबर प्रामाणिकपणे कार्यरत आहेत. संदीप मांडवे म्हणाले, विष्णुपंत दादांनी नेहमीच स्वतःच्या प्रपंचाबरोबर समाजाच्या प्रपंचाला प्राधान्य दिले. गाव विकासासाठी तरुण वयापासून आजपर्यंत ते धडपडत आहेत. समाज अशाच माणसाची कायमस्वरूपी नोंद ठेवत असतो. अशोकराव शिंदे यांनी प्रास्ताविक मनोगतात विष्णुपंत दादांनी तरुणपणापासून आजपर्यंत शेती, उद्योग, व्यवसाय, शैक्षणिक, सहकार आणि राजकीय क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामाचा उहापोह केला. यावेळी भारती महाराज, ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांची मनोगते झाली. कार्यक्रमास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष तानाजीराव देशमुख, मोहनराव जाधव, नारायण माने, भीमराव जाधव, ॲडव्होकेट गणपतराव गुजर, बाबा घारगे, संभाजी घारगे, जयंतराव घारगे, ॲडव्होकेट भोसले, भीमराव देशमुख, नितीन जाधव, सुभाष जाधव, रामभाऊ निंबाळकर, प्रेमनाथ शिंदे, शालन शिंदे, कल्पना देशमुख आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. जगदीश शिंदे, जयदीप शिंदे, आनंदराव शिंदे यांनी स्वागत केले. सुनील उर्फ बाबा देशमुख यांनी प्रमोद शिंदे पाटील यांनी आभार मानले. दरम्यान अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त गावातील अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा तसेच कार्तिक स्वामी विद्यालयातील विद्यार्थ्यांना खाऊ आणि शालेय साहित्याचं वाटप करण्यात आले.
एक ऑक्टोबर एकोणीसशे पन्नास रोजी शेतकरी कुटुंबात अंभेरी या गावातच झाला. दादांचं प्राथमिक शिक्षण सातवीपर्यंत अंभेरी या गावातच पार पडलं. बहुतेक त्यांना शिक्षणात फारशी गोडी नसावी म्हणून त्यांनी शिक्षण तिथं थांबवलं आणि त्यानंतर वयाच्या अठराव्या वर्षी दादा मुंबईला पेंटिंग मध्ये काम करण्यासाठी गेले. तिथे गेल्यावर मार्केटमध्ये त्यांची थोडीफारशी ओळख होती. त्या ओळखीचा फायदा घेऊन दादांनी काही अनामत रक्कम जमा करून परत ते गावी आले. दादांनी गावी किराणा मालाचं दुकान चालू केलं. किराणा मालाच्या दुकानात त्यांना फारसं काही समाधान वाटलं नाही, म्हणून दादा परत मुंबईला गेले. मुंबईला गेल्यावर त्यांनी परत इथे मार्केटचे व्यापारी काही त्यांच्याशी मैत्री केली आणि ते कलर कॉन्ट्रॅक्टर झाले तिथे. त्यानंतर त्यांनी सगळ्यांशी मैत्री करून त्यांच्या एक लक्षात आलं की व्यापाराशिवाय आर्थिक प्रगती नाही, म्हणून दादांनी मुंबईतूनच बटाट्याच्या बियाणांचा व्यापार सुरू केला. व्यापार करत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्याला एक अशी फिक्स जागा पाहिजे, म्हणून दादा परत अंभेरी या गावी आले व पंधरा वर्ष अविरत बटाटे बियाणांचा व्यापार केला. व्यापार करत असताना चौथीच्या आंब्या आंब्यावर दादांनी जागा घेतली, जागा खरेदी केली आणि तिथं कृषी सेवा केंद्र, कपड्याचं दुकान, भांड्याचं दुकान, बी बियाण्यांची सारी दुकानं, ती सगळी दुकानांची उभारणी केली. आणि त्यांचा त्यामागचा हेतू असा होता की पंचक्रोशीमध्ये जेवढे जवळचे सगळे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना सर्व सोयी सुविधा तिथं जवळ उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने त्यांनी तिथं कृषी सेवा केलं. व्यापार करत असताना दादांना तशी समाजकारणाची आवड. समाजकारण करत असताना दादांनी गावातील समाजकारणात लक्ष दिलं. त्यावेळेला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये दादांनी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना केली. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या स्थापनेसोबत सर्व मित्रांना बरोबर घेऊन दादांनी गणेशाचं मंदिर आणि विठ्ठल रुक्माईच्या मंदिराची उभारणी केली. सदर मंदिरासाठी त्यावेळेस एकावन्न हजार रुपये रोख देणगी स्वरूपात दादांनी मंदिरासाठी दिले. याचाच अर्थ किंवा थोडक्यात सांगायचं असं की दादांनी श्रमदान तर केलंच.
वर्ष कलर कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम केलं. त्यानंतरच्या काळामध्ये तिथं जागा देणं घेणं याचा व्यवसाय केला. तिथं काय करमलं नाही, मग परत एकदा अंबेरीला आले. तिथं आल्यावर किराणा मालाचं दुकान सुरू केलं. माझी त्यांची परिचय एका कृषी सेवा दुकानात मला वाटतं नव्याण्णव साली झाली. त्याच्यामध्ये आधी ओळख होती अंबेरीचे विष्णुपंत शिंदे म्हणून, तर अण्णांच्या काळापासून ते असल्यामुळं त्यांचा माझा परिचय होता, पण जास्त संबंध त्यानंतरच्या काळामध्ये आला.
पण त्यांनी जसे व्यवसाय बदलले, अनेक गोष्टी बदलल्या, तसं एक त्यांचा दुसरा गुण मला दिसला त्याच्यामध्ये, ते अण्णांच्यावर कायम राहिले. त्यानंतर माझ्याशी पंचवीस वर्षात काय इकडे तिकडे सोडून गेले नाहीत. एक मला, कारण त्यांचा एका ठिकाणी राहण्यासारखा स्वभाव नव्हता, बरोबर आहे ना? तुमच्या आपल्या आपण दोघं नशीबवान आहे, म्हणजे आपल्यावर काय राहिले आजच्या तारखेला हा स्वभाव असतो. परंतु हे करत असताना की आपल्या गावासाठी काहीतरी झालं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, हा त्यातला सगळ्यात महत्वाचा स्वभाव आहे. अगोदर सांगितलं त्याप्रमाणे इथं आल्यावर त्यांनी इथल्या सोसायटीमध्ये काम केलं, चांगली संस्था केली, नफ्यामध्ये आणली, स्वतःची चार लाख रुपये ठेव ठेवली, इथं गणेश मंडळाची स्थापना केली, कार्तिक स्वामीच्या मंडळाची ट्रस्टी म्हणून काम केलं. आणि सगळ्यात मोठं आजची जगाची गरज आणि या गावाची खेड्यापाड्यातली गरज म्हणून त्यांच्या आयुष्यातलं सगळ्यात चांगलं काम कुठलं असेल तर या सिद्धेश्वर आपल्या कुरोलीच्या संस्थेचं इथं सुरू केलेलं हायस्कूल आपल्या जागेमध्ये घरामध्ये ते उभं करून इथल्या विशेष करून खेड्यामध्ये शाळेच्या मध्ये हायस्कूल असल्यामुळे काय फायदा होतो त्याचं उदाहरण म्हणजे गावातल्या विशेष करून मुलींना महिलांच्या दृष्टिकोनात शिक्षणासाठी त्याची सोय होती. आणि ते एक त्यांच्या ह्याच्यातलं सर्व कामामध्ये होत असताना एक चांगलं काम त्यांनी या काळामध्ये केलेलं आहे असं मी मानतो. म्हणून आज त्यांचा मी मला कशी विचार करत होतो स्वभावाप्रमाणे आमच्या दोघांमध्ये नेहमी ते वयानं मोठे असले तरी चर्चा होत असते, त्यामुळे अनेक व्यवसायाच्या ह्याच्या बाकीच्या ह्याच्यामध्ये चर्चा होत असताना ते फटकळ बोल स्वभाव आहे, बोलणार लगेच, मागं कोण काय वाटतंय काय नाही कधी विचार करणार नाही. पण तरी सुद्धा त्यांच्या एकूण सगळ्या जर आराखडा घेतला तर आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करणं हा एक जीवनातला अतिशय महत्वाचा टप्पा मानला पाहिजे. कारण आजचा काळ हा दगदगीचा आहे, मुंबईमध्ये काय काय काढले इथं असताना पण व्यायाम करणं, रोज जाणं, चौकीच्या पर्यंत जाणं हाही दुसरा स्वभाव आजकाल ते काय मला माहीत नव्हतं त्याच्यामध्ये की अजून ह्याही वयात तुम्ही ह्याच्या चौकीच्या रोज सकाळी चालत जाताय त्याच्यामध्ये. त्यामुळेच त्यांना आपलं चांगलं आरोग्य मिळालेलं आहे, त्यांना साथ चांगली त्यांच्या पत्नीची आमच्या काकींची त्यांना चांगली साथ मिळालेली आहे. आणि विशेष म्हणजे त्यांचा स्वभाव आणि त्यांच्या तिन्ही मुलांचा माझा संबंध आला, त्यांच्या स्वभावामध्ये हा वेगळा फरक आहे. कारण तिघांच्या तिघं तुझी शांत आणि उमेशराव बरोबर आहे ना, तिघांमध्ये फरक आहे. बहुतेक ते काकीच्या गेले असावे असं मला वाटतंय, कारण त्याच्यामध्ये त्यांचा स्वभाव तुमच्या स्वभावामध्ये बऱ्यापैकी फरक आहे. ते शांत संयमीमुळं ते करतात. नोकरी असेल, व्यवसाय असेल, शेती असेल, मनापासून करणं. आजकाल चांगले मुलं मिळणं हे सुद्धा एक नशिबाचा भाग आहे. आणि त्या दृष्टिकोनात एक चांगलं कुटुंब मग त्यांनी या पंचकृषीमध्ये आंबेरीमध्ये कामकाज केलेलं आहे. अधिक न बोलता खरं तर त्या इथं त्यांनी जेवायलाच बोललो होतं, पण आज आपला.
कार्यक्रम संपलेला आहे आणि आपण सर्वजण स्नेहभोजनाचा आनंद घेत असताना संयोजकांनी केलेल्या विनंतीनुसार मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून मी सर्वांचा आभार मानतो. आंबेरे आणि पंचक्रोशीसह संपूर्ण खटाव तालुक्याचे ज्येष्ठ नेते श्री विष्णू विठोबा शिंदे यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी आपण इथे. माणसाचं आयुष्य जन्म माणसाच्या हातात नसतो, माणसाचा शेवट माणसाच्या हातात नसतो, परंतु जन्म आणि मृत्यू याच्या मधलं जे अंतर असतं आयुष्य ते माणसाच्या हातात असतंय. आणि आपण बघतोय कुणाचं आयुष्य हे चित्र विचित्र असतं तर कुणाचं आयुष्य हे चित्रासारखं असतं, परंतु चित्रासारखं सुंदर आयुष्य करायचं हे आपल्या हातात असतंय आणि ते मामांनी आपल्या आयुष्यात चांगल्या पद्धतीचं काम केलं. खरं तर या भागातील समाजकारण असो, राजकारण असो, पै पाहुणे असो, सर्वांच्या सुखदुःखामध्ये या परिसराच्या विकासामध्ये सातत्यानं भरीव अशा पद्धतीचं काम करणारं हे व्यक्तिमत्व निश्चितपणे इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांच्या लक्षणीय उपस्थितीनं या माणसानं आजपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये काय कमवलं तर जीवाभावाची आपल्या सर्वांच्या सारखी माणसं कमवली. या निमित्तानं त्यांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देत असताना त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभावं अशी मी कार्तिक स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना करतो आणि त्यांना शतायुष्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो. खरं तर वेळ होऊन गेलेला आहे. पुनश्च एकदा आपण सर्वजण उपस्थित झाला, आपल्या सर्वांचं मी मनापासून शिंदे कुटुंबियांच्या तर्फे मनापासून आभार मानून पुनश्च एकदा आदरणीय मामांना मी मनापासून शतायुष्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि मला इथं संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ काळे, अंभेरी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.